नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणत्या चुका करायच्या नाहीत. या दिवशी आपण उपवास नाही केला तरी चालेल, पण या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मात एकादशी व्रताचे मोठे महत्त्व सांगण्यात आले आहे. एकादशीचे व्रत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी केले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येत असतात. त्यापैकी एक कृष्ण पक्षामध्ये असते तर दुसरी शुक्ल पक्षामध्ये असते. अशा प्रकारे वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी येत असतात. यापैकीच आषाढ महिन्यातील एकादशीला सर्वोत्तम मानले जाते. असं म्हणतात की एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते आणि त्यांना पुण्याची प्राप्ती होते. एकादशीचे व्रत केल्याने आयुष्यात संपन्नता येते. देवशयनी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या एकादशीला हरिशयनी एकादशी, पद्मनाभा एकादशी आणि आषाढी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशी म्हणजे देवांच्या निद्रेची एकादशी.
यंदा आषाढी एकादशी दोन हजार पंचवीसमध्ये सहा जुलै रविवार रोजी आलेली आहे.
एकादशीचे व्रत हे संपूर्ण दिवसाचे असते. अनेकांना संपूर्ण दिवस व्रत करता येत नाही. अशा व्यक्तीने व्रत नाही केले तरी चालेल, मात्र या दिवशी या काही गोष्टी आहेत त्याचं सेवन करणे टाळायचं आहे. ज्या लोकांना डायबेटीस, बी पी, शुगर यांचे आजार आहेत त्यांनी उपवास नाही केला तरी चालतो, पण मात्र या दिवशी काही गोष्टींचं पालन करायचं आहे. या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याबद्दल माहिती घेऊया. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी कधीही भात खाऊ नये. असं म्हणतात की जी व्यक्ती एकादशीच्या दिवशी भात खाते त्या व्यक्तीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत नाही. एकादशीच्या दिवशी भात खाणं पाप मानलं जातं. तसेच या दिवशी मिठाचं सेवन करू नका. एकादशीच्या दिवशी कधीही मीठ खाऊ नये किंवा कमी प्रमाणात खावं. आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी मांसाहार करू नका. एकादशीला हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व्रत मानलं जातं. त्यामुळे दशमीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे मांसाहार करू नका. या दिवशी सात्विक आहार घ्या. तसेच एकादशीच्या दिवशी तांदूळ, मसूर डाळ, वांगे, मुळा, कांदा, लसूण याचे सेवन करणेही टाळावे. एकादशीला भात खाणे वर्ज्य मानले जाते. पोहे, पुलाव यापासून बनवलेल्या वस्तू या दिवशी खाऊ नयेत.
उपवास न ठेवणाऱ्यांनीही भात खाणे टाळावे. देवशयनी एकादशीला ब्रह्मचर्य पाळावे. या दिवशी भगवंताच्या भक्तीत तल्लीन होऊन मंत्राचा जप करावा. तसेच देवशयनी एकादशीला कोणाचाही मनात वाईट विचार आणू नये. या दिवशी कोणाविषयी वाईट बोलू नये. तसेच या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशीचे निर्जला व्रत असते. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये. या दिवशी तुळशीची पानेही तोडू नयेत. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करणे टाळा. प्रत्येक घरात तुळशी असणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते, पण एकादशीला माता लक्ष्मी निर्जला व्रत करते. यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करणे टाळावे. पाने तोडू नका. तुळस भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणेही टाळावे. तुळशीची पाने वापरायचे असतील तर त्याची डहाळी अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवावी. तसेच देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या भोवती घाण, अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पल व शूज ठेवणेही टाळावे. असे केल्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. अस्वच्छ हाताने तुळशीला स्पर्श करू नका. तसेच आंघोळ न करता तुळशीला स्पर्श करू नका. तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं. यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ, घाणेरड्या हातांनी चुकूनही स्पर्श करू नये. असे केल्यामुळे भगवान विष्णू क्रोधित होतात. तसेच देवशयनी एकादशीच्या दिवशी काळे कपडे घालू नका. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करणे टाळावे. असे केल्यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा वास होतो. असे मानले जाते की या दिवसापासून भगवान विष्णू हे विश्व चालवण्याचे काम भगवान शंकराकडे सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. यानंतर ते चार महिने योगनिद्रामध्ये राहतात. यामुळे या काळात कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो.
देवाची मनोभावे पूजा करताना त्यासोबत आषाढी एकादशीच्या दिवशी सतत देवाच्या नावाचे नामस्मरण करत राहा. त्याने सुद्धा तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदत राहील. मोठी एकादशी म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच घरोघरी आषाढी एकादशीचा उपवास करतात. उपवास म्हणजे पोटाला आराम देणे असे असले तरी उपवासाचे पदार्थ खायला आवडत असल्याने एकादशी दुप्पट खाशी असं मात्र होतं. यामुळे तब्येतीला त्रास होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात पचनशक्ती क्षीण होत असल्याने तसेच ॲसिडिटी किंवा गॅसच्या समस्यांमध्ये वाढ होते, म्हणून एकादशीचा उपवास करताना आहाराबाबत काळजी घ्यायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.